मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जो लाडकी बहीण योजना काढलेली आहे ती योजना न काढता आपली लाडकी बहीण सुरक्षित कशी राहील ही योजना काढायला पाहिजे होती. जिथे ज्या राज्यामध्ये आपली बहीण, आपली आई, आपली एखाद्याची बायको, ती बहीण, मुलगी सुरक्षित नाहीये तर त्या योजनेचा काहीच उपयोग नाही. म्हेत्रेताई यांना पंधरा दिवस महिनाही ओलांडताच दुसरी हत्या झालेली आहे. डॉक्टर मोमिता यांना आणि गलिच्छ प्रकार करून त्यांना मारून टाकण्यात आलं. त्या आईचा आणि त्या वडिलांचा मुलींच्या काय जीव म्हणाले असेल आणि काय त्रास झाला असेल. लहानाचं मोठे करणं आणि मोठं होऊन त्यांना शिकवणं आणि त्या मुलींचे स्वप्न काय असतील आणि त्या अशा बाहेरच्या नराधम त्या मुलींना आणि त्या आया बहिणींना अशी छेडछाड करतात का? यासाठी तुम्हाला रक्षाबंधन पाहिजे, भाऊबीज पाहिजे. अरे तुम्ही आपली बहीण समजत नाही, तुम्ही परख्यांच्या पण बहिणी समजत नाही. आईला माहित नाही, आईचं आई पण आईला देत नाही, बहिणीचं बहीण पण बहिणीला देत नाही. त्या मुल नालायक नराधम असे एकदम घाणेरडे गलिच्छ प्रकार करतात. अशा गलिच्छ प्रकार करणाऱ्यांना मा- माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ह्या फाशीची शिक्षा झाली नसेल आणि नसेलच द्यायची तर अशी हत्या अजून दोन दोन दिवसांनी, आठ आठ दिवसांनी होत राहतील. तर आपल्या राज्यामध्ये कोपर्डी हत्याकांड प्रकरण, अक्षदा म्हेत्रे ताई, आता ही चौथी तिसरी वेळ आली आहे. अशा अजून कित्येक महिलांच्या हत्या झालेल्या आहेत, बलात्कार झालेले आहेत, छेडछाडी झालेले आहेत. त्यांच्या जीवाला काय त्रास झाला असेल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल? साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ह्याचा न्याय लवकरच झाला पाहिजे. आणि भावांनी बहिणीला रक्षाबंधनासाठी गिफ्ट नकोय, पण एक एक तलवारी नक्कीच द्या. अशा नराधमांना दिसतात छाटून टाकले पाहिजे. होता होईल तेवढा शेअर करा आणि प्लीज आपली बहीण सुरक्षित ठेवा.